जालना मंठा रोडवर चोरट्यांनी सोना चांदीच्या व्यापाऱ्याला लुटलं. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. जवळपास 55,000 रुपये रोकड आणि 8 तोळे सोने चोरट्यांनी लुटल्याची प्राथमिक माहिती. मोटरसायकलवर आलेल्या तीन अज्ञातांनी व्यापाऱ्यांची बॅग हिसकावून नेलेली आहे. जालना मंठा रोडवरील सिंधी काळेगाव परिसरातील घटना. जालन्यातील सोन्या चांदीचे व्यापारी सचिन खर्डेकर हे आज सायंकाळी रामनगर सहकारी साखर कारखाना येथील आपली दुकानं बंद करून जालना शहराकडे परतत असताना पाठीमागून दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी व्यापाऱ्याला लात मारून खाली पाडलं आणि चाकूचा धाक दाखवून व्यापाऱ्याकडील रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लुटल्याची घटना समोर आली आहे. जालना मंठा रोडवरील सिंधी काळेगाव आणि साखर कारखाना दरम्यान असलेल्या पेट्रोल पंपासमोरच सायंकाळी 6 वाजता ही घटना घडली असून हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, अंमलदार बावरीसह मौजपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिकचा तपास पोलीस करत आहेत.